मंडळी नमस्कार. मंडळी, मागच्या काळात राज्यात दोन पक्ष फुटले, एक म्हणजे शिवसेना आणि दुसरा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. एकनाथ शिंदे यांना शिवसेना फुटीनंतर शिवसेना त्यांचीच असा निकाल निवडणूक आयोगानं दिला होता. तसंच राष्ट्रवादी फुटीनंतरही राष्ट्रवादी अजित पवारांचीच असा निर्णय निवडणूक आयोगानं दिला होता. अर्थात हे निर्णय देताना त्यांनी विधानसभा अध्यक्षांच्या निकालाचा आधार घेतला होता. तसंच पक्षाचं चिन्ह हे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना दिलं होतं. त्यामुळे हा सगळा इतिहास आपण मागच्या काळात पाहिला होता. आमदार अपात्रता प्रकरणात विधानसभा अध्यक्षांनी कुणालाच अपात्र न करण्याचा निर्णय घेतला होता. या प्रकरणाचं देखील सर्वोच्च न्यायालयात अपील करण्यात आलं होतं. त्यानंतर दोन्ही पक्षाच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात अपील करण्यात आलं होतं. त्याच्यावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू होती. सर्वोच्च न्यायालयानं या सुनावणीच्या तारखा देखील मधल्या काळात अनेकदा पुढे ढकलल्याचं आपण पाहिलं आणि नंतर सर्वोच्च न्यायालयाच्या उन्हाळी सुट्ट्या सुरू झाल्या होत्या. त्यामुळे या प्रकरणातल्या सुनावण्या देखील थांबल्या होत्या. हे सगळं आपण पाहिलं होतं. हे सांगण्याचं कारण अर्थातच असं आहे की आठ जुलैपासून पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व बेंचेसचं काम सुरू होत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या पक्षफुटीच्या घटनांवर तसंच पक्ष आणि चिन्ह कुणाचं आहे, विधानसभा अध्यक्षांनी अपात्रतेसंदर्भात दिलेला निर्णय, या सगळ्या केसेसवर जुलै महिन्यातच सर्वोच्च न्यायालयात पुन्हा एकदा सुनावणी होणार आहे. पंधरा जुलैपासून शिवसेना पक्ष आणि चिन्ह कुणाचं आहे याबद्दलची सुनावणी होणार असून त्यामुळे या सुनावणीमध्ये नेमकं सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देतं याबद्दल सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. खरं तर मधल्या काळात लोकसभा निवडणुका झाल्यामुळे पक्ष आणि चिन्ह याबद्दलची विस्मृती देखील लोकांना झाली होती आणि लोकसभेचा निकाल पाहिल्यानंतर पक्ष आणि चिन्ह खरं कुणाचं आहे हा जनतेनं निकाल दिलेला आहे. अर्थात जनतेच्या न्यायालयात तो निकाल लागलेला आहे. त्यानुसार लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरेंच्या सेनेला लोकसभेला नऊ जागा मिळाल्या तर शिंदेच्या सेनेला सात जागांवर विजय मिळवता आला. अर्थात पक्ष आणि चिन्ह या दोन्ही गोष्टी ठाकरेंसाठी नव्या होत्या. अगदी कमी काळामध्ये त्यांनी त्या लोकांपर्यंत पोहोचवल्या आणि लोकांनीही खरी शिवसेना कुणाची याबद्दल निकाल दिलेला आहे. राष्ट्रवादीबद्दलही तेच झालं. निवडणूक आयोगानं अजित पवारांना चिन्ह आणि पक्ष दिल्यानंतर शरद पवारांना पक्षाचं नाव आणि नवं चिन्ह देण्यात आलं. तेच पक्षाचं नाव आणि चिन्ह घेऊन शरद पवार महाराष्ट्रभर फिरले आणि लोकसभेमध्ये दहा जागा लढवल्या, त्यापैकी आठ जिंकल्या. आणि राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह घेऊन अजित पवार लोकांमध्ये गेले, मात्र त्यांना केवळ एका जागेवर विजय मिळवता आला. त्यामुळे पक्ष आणि चिन्ह याबद्दलची फारशी काळजी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना राहिलेली नाही असंही म्हणू शकतो. मात्र आपलं चिन्ह आणि पक्षाचं नाव दुसरीकडे जाऊ द्यायचं नाही, अर्थात शिंदे आणि अजित पवारांना वापरू द्यायचं नाही, यासाठीचा संघर्ष शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून सर्वोच्च न्यायालयात केला जाऊ शकतो. कारण लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहता विधानसभा निवडणुकीमध्ये याच पक्षांच्या नावावर आणि चिन्हावर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे पक्ष लोकांमध्ये जाऊन यश मिळवण्याचा प्रयत्न करतील असंच आता दिसतंय.
मंडळी, या महिन्यात सुरू होणाऱ्या या सुनावण्या यासाठीही महत्त्वाच्या आहेत, कारण सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश डॉक्टर धनंजय चंद्रचूड यांच्यासमोर शिवसेना पक्ष आणि चिन्ह कुणाचं याची सुनावणी होणार आहे आणि डी वाय चंद्रचूड हे येत्या नोव्हेंबर महिन्यात निवृत्त होणार आहेत. त्यामुळे त्यांच्या निवृत्तीपूर्वी तसंच राज्यातल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी हा निकाल ते देण्याचा प्रयत्न करतील असेही अंदाज अनेक कायदेतज्ञ व्यक्त करतायत किंवा या बाबतीमध्ये उशीरही लागू शकतो अशी दुसरी शक्यताही व्यक्त करतायत. तर राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह कुणाचं याबद्दलची सुनावणी ही दुसऱ्या न्यायाधीशांच्या बेंच समोर होणार आहे. sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांना या प्रकरणाचा निकाल हा विधानसभा निवडणुकीपूर्वी लागावा अशी अपेक्षा असू शकते, कारण विधानसभा निवडणूक झाल्यानंतर त्या निकालाबाबतचं फारसं गांभीर्य तितकं उरणार नाही याची कल्पनाही या त्या दोघांना आहे. मात्र त्याचवेळी या प्रकरणात निकाल जास्तीत जास्त उशिरा लागावा अशी अपेक्षा शिंदे आणि अजित पवार यांच्या पक्षाला वाटत असावं. मंडळी, या प्रकरणाच्या सुनावणीमध्ये काय होऊ शकतं याबद्दलही कायदे तज्ज्ञांनी तीन शक्यता व्यक्त केलेल्या आहेत. पहिली शक्यता अशी आहे की दोन्ही बाजूचं ऐकून घेतल्यानंतर तत्कालीन पक्ष संघटनेवर कुणाचं वर्चस्व होतं, विधिमंडळातला पक्ष आणि कार्यकारी म्हणून असणारा पक्ष ह्याच्यावर कुणाचं वर्चस्व होतं याची तपासणी सर्वोच्च न्यायालयाकडून होऊ शकते. तसंच विधानसभा अध्यक्षांनी कोणत्या आधारावर निर्णय घेतलेला आहे त्याचीही उलट तपासणी सर्वोच्च न्यायालयाकडून होऊ शकते आणि यानुसार मगच सर्वोच्च न्यायालयाला वाटलं की विधानसभा अध्यक्षांचा निर्णय चुकीचा आहे तर अशा परिस्थितीमध्ये ठाकरेंना पुन्हा एकदा त्यांचा पक्ष आणि चिन्ह मिळू शकतं आणि हेच शरद पवारांच्या पक्षाबाबतही लागू होऊ शकतं. मंडळी, यातली दुसरी शक्यता म्हणजे जर विधानसभा अध्यक्षांनी घेतलेला निर्णय योग्य होता असं एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या वकिलांनी सर्वोच्च न्यायालयाला पटवून देण्याचा प्रयत्न केला किंवा तसं यश मिळवलं तर विधानसभा अध्यक्षांनी घेतलेला निर्णय योग्य आहे असा निर्णय सर्वोच्च न्यायालय देऊ शकतं. शिवाय यामध्ये तिसरी एक शक्यता कायदे तज्ज्ञांकडून व्यक्त केली जाते, ती म्हणजे पक्षाचं चिन्ह हे फ्रीज करण्याची मागणी देखील sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून होऊ शकते. तेव्हा अशा पद्धतीमध्ये शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह तथा राष्ट्रवादीचं घड्याळ हे चिन्ह एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना न देता ते फ्रीजही केल्या जाऊ शकतं. अशा पद्धतीच्या शक्यता या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाकडून निर्णय घेताना होऊ शकतात. त्यामुळे या महिन्यात सुरू होणाऱ्या सुनावण्या कशा पद्धतीनं पुढे जातात हे आपल्याला कळणारच आहे. तुम्हाला काय वाटतं, सर्वोच्च न्यायालय पक्ष आणि चिन्ह कोणाचं आहे याबद्दल निर्णय कोणाच्या बाजूने देईल, उद्धव ठाकरे, sharad pawar की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या बाजूने? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.